नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण sandgyachi bhaji बनवणार आहोत. हे सांडगे कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी यापूर्वीच अपलोड केलेला आहे. आता ही sandgyachi bhaji आपण बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला वाटण बनवायचं आहे. त्यासाठी हे खोबरे घेतलेले आहेत, खोबऱ्याचे काप, त्यानंतर लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला हे खोबऱ्याचे जे काप आहेत ते बारीक असे वाटून घेणार आहोत. म्हणजे खोबरं बारीक झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घालणार आहोत. आता भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला सांडगे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत आणि भाजण्यासाठी आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये हे आपल्याला सांडगे भाजायचे आहेत. खूप जास्तसुद्धा नाही, परंतु हलकेसे असे आपण हे सांडगे जे आहेत ते भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता हे सांडगे जे आहेत ते भाजलेले आहेत हलकेसे. आता आपण गॅस बंद करूया आणि सांडगे काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 2 पळी तेल वापरलेलं आहे. तेलाचं प्रमाण हे थोडंसं कमी जास्त आवडीनुसार करू शकता. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे, त्याचबरोबर जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर एक कांदा आपण बारीक कट करून घातलेला आहे. कांदा आपल्याला याच्यामध्ये मस्त असा परतवून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतल्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्तासुद्धा याच्यासोबत छान असा परतला जातो. आता कांदा आपला या ठिकाणी छान असा परतलेला आहे. यानंतर आपण याच्यामध्ये जे खोबऱ्याचं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण बनवलेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. तर या ठिकाणी आपण खोबरं जे आहे ते कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे हे आपल्या तेलामध्ये मस्त असं परतवून घ्यायचं आहे सर्व. आता पाहू शकता या ठिकाणी हे जे वाटण आहे ते सुद्धा कांद्यासोबत छान असं परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे, बेडगी मिरची पावडर 1 चमचा, धने पावडर 1 चमचा आणि जो घरगुती काळा मसाला असतो तो 1.5 चमचा घातलेला आहे. आता तिखटचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे सुद्धा आपण याच्यामध्ये छान असं हलवून घेऊया, परतवून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण सांडगे भाजून घेतले होते हलकेसे ते आपल्याला टाकायचे आहेत आणि थोडेसे आपण सांडगे बाजूला ठेवलेले आहेत, हे आपल्याला बारीक करून याच्यामध्ये पुन्हा आपण घालणार आहोत. त्या सांडगे आपल्याला जास्त याच्यामध्ये परतण्याची आवश्यकता नाही, कारण आपण ते अगोदरच भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये थोडेसे आपण तरीही परतून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी मी गरम ठेवले होतं करण्यासाठी, तर गरम पाणी घातलेलं आहे. तर पाहू शकता लगेच या भाजीचा रंग तर आहे तो किती अगदी सुरेख असा दिसत आहे, खूप सुंदर रंग आलेला आहे. आता आपल्याला पाहिजे तेवढं आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण सांडगे शिजण्यासाठी सुद्धा वेळ लागतो, त्याच्यामुळे त्या हिशोबानं आपल्याला पाणी घालायचं आहे.
तर आता पाहू शकता या ठिकाणी आपण जे सांडगे काढून ठेवले होते ते अशा पद्धतीने आपल्याला हलकेसे बारीक करायचे आहे. खूप जास्त बारीक नाही आणि जाडसर नाही, मीडियम असे बारीक करायचं आणि ह्या भाजीमध्ये घालायचं. यामुळे भाजीला चवसुद्धा छान येते आणि दाटसरपणासुद्धा येतो. त्यामुळे आपल्याला हे भाजून थोडेसे आपल्याला बारीक करून घालायचे आहेत. तर यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून आपल्याला हे एकदा छान असं एकत्र करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण ही भाजी जी आहे ते साधारणतः 5 मिनटं म्हणजे सांडगे शिजूपर्यंत आपल्याला ही भाजी मस्त अशी लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. आता 5 मिनिटानंतर पाहू शकता मस्त अशी भाजीला तरी आलेली आहे, दाटसरसुद्धा झालेली आहे. या ठिकाणी जर वाटलं तर भाजी थोडीशी पातळसर वाटत आहे तर तुम्ही या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट भाजलेल्या घालू शकता. तर मी 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. यामुळे भाजी दाटसरसुद्धा होते आणि त्याचबरोबर खायलासुद्धा अप्रतिम लागते. आता पाहू शकता आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. शेवटी याच्यावरती आपण हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि सर्व करूयात. तर मस्त अशी आपली चटपटीत तर्रीबाज sandgyachi bhaji तयार झालेली आहे. ही भाजी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाल्ली तरी खायला अप्रतिमच लागते. आणि हे सांडगे जे आहेत ते वर्षभर आरामात टिकतात. हे कधीही आपण भाजीला जर कोणतीही भाजी नसेल तर ही sandgyachi bhaji नक्की बनवू शकतो आणि खायलाही तेवढीच अप्रतिम लागते. तर तुम्हालाही मी बनवलेली आजची सांडग्याच्या भाजीची पद्धत कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.